हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर चला भाऊ बहिणींनो, आज मस्तपैकी असा बेत बनवायचा चालू आहे बरं का. तर आजचा बेत तुम्हाला सांगते पूनमताईनं बनवलेला आहे. तर तुम्हाला सांगते आपण सगळी तयारी करून दिलेली आहे. मी सगळी तयारी केलेली, वरचं काम हे सगळं केलं मी. कारण कसं एकट्या माणसाला म्हणल्यावर लय लोड पडतो भाऊ बहिणींनो. आणि घरात काही आता फॅमिली जरा मोठे झालेले, त्यामुळं काम पण तसंच वाढत असतं. तर त्यात मी तुम्हाला सांगते बाजार हाटी आणला होता, तर मस्तपैकी असा ठेवलेला आहे सगळं व्यवस्थित करून. त्यात आपल्याला आवीनं सुद्धा भरपूर मदत केली बरं का. अविनाशनं सुद्धा भरपूर मदत केली भाजी नीट करायला. परत तुम्हाला सांगते घेवड्याची शेंग नीट करायला, कोथिंबीर नीट करायला, दाजींनी आवीनी. आता चाललाय पुन्हा त्याचा स्वयंपाक. हो का, चाललंय तिचं भाकरी करायचं.
नमस्कार. सगळ्या भावा बहिणींना बिराणी बिराणी.
मोठं बघलं ठेवलंय. बऱ्याच भावांच्या बहिणींच्या कमेंट आल्या ते की नॉनव्हेज बनवा, नॉनव्हेज बनवा, कारण त्याचा श्रावण लागणार आहे. तर भावा बहिणीने नॉनव्हेजच बनवलंय. तसं तर काय प्लॅनिंग नव्हतं बरं का, एवढं तसं काय नसतं आमचं. पण अचानक काय त्या डोक्यात आलं. परत म्हणली की आवी गेला होता गावात. आवी कशासाठी गेला होता गावात? आपला असंच त्याला करमा नाही म्हणून म्हणला की मी एक चक्कर मारून येतो. मग आवी गेला होता गावात. पूनमताई म्हणली की आवीला फोन करा आणि चिकन आणायला लावा. मग मी म्हणलं की तूच कर. मग तिनं फोन केला आणि मस्तपैकी असं आवीला चिकन आणायला लावलं. आणि तुम्हाला सांगते चाललाय आता तिथं बेत बनवायचा. तर आता ही चाललंय स्पेशल दाजींसाठी बरं का, कारण की दाजींच्या गळ्यामध्ये माळा असल्यामुळे त्यांना काय असं नॉनव्हेज जमत नाही.
हा.
त्यामुळे मग लय कटाळा पूनम ताई बी करते. मग असं कसं एकट्यासाठी, आणि पुरी पण काय खात नाहीत ना. आता आवी मी ही आहे म्हणून, माझं मिस्टर हे आहे तर म्हणून तिनं पण एवढा नाद केला नाही, तर सहसा ती पण काय आणत नाही. कारण की मग माळकरी घरात असल्यानंतर लय अवघड होतं भाऊ बहिणींना.
500 भांडी
हा हा, मग लय कटाळा येतो. तर हा, हो का, मस्त हे नाही.
डबल डबल कुठं ना. थांब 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 थांब. अगं इकडे बघ.
तर चला भाऊ बहिणी लय जपून, कारण की शितोडं बितोडं उडत्यात ना, त्यामुळे आपल्याला पापात कशाला जायला उगाच. ती चुलीचं घर जरी होतं का नाही, म्हणजे तिचं छपार होतं ना, त्या छपरामध्ये चुलीचं घर होतं ना, ते चुलीचं घर पण तुम्हाला सांगते अंडी केलं, बोंबील केलं, काय पण केलं का नाही, तर तुम्हाला सांगते पहिला तिला पोतारा घ्यावा लागायचा, सारवाय लागायची. सारवल्यानंतर ना तुम्हाला सांगते मग त्याच्यावरती दाजीचा स्वयंपाक करावा लागायचा. आणि त्यावेळेस दाजी जायचं किराणा मालाच्या दुकानात कामाला. किराणा मालाच्या दुकानात कामाला जायचं असल्यामुळं 8 वाजता जायचं आहे का नाही का, 7:30 8 वाजता.
हा.
मग ही उठायची लवकर, पहाटे 6 वाजता 5:30 वाजता उठावं लागायचं. आणि त्यावेळेस गॅस नव्हता, बाहेरच अशी चुला असायची. आणि त्यावेळेस वारा कसं बरोबर बरोबर सुटतं इकडे. त्यावेळेस नाही सगळीकडे,
लय हाल काढलं स्वयंपाकाचं बाहेर करायला.
म्हणजे त्यावेळेस नाही, आता बी चालू असतं बरं का. पण आता सुख सुविधा केलेल्या त्या कष्टावरती भाऊ बहिणीनं कसं का असं पण ते म्हणतात कष्ट केल्यानंतर ना सगळ्या सुख सुविधा भेटत असते त्या. तसंच बरंच हाल काढलेलं आहे. तर मग तिचं जुनं घर होतं ना, जुन्या घरात जिथं तिनं आता तुम्हाला सांगते मेथीची भाजी शापूची भाजी टाकलेली आहे का नाही, त्यावेळेस तिथं ती चूल होती. आणि स्वयंपाक करायला लागल्यावर आहे का नाही एवढं वारं सुटायचं ना, बेमाप वारं सुटायचं. त्यावेळेस पिया लहान होती, अपूर्वा नव्हती है ना का.
पिया लहान होती, आपण बी होती की तुझं हे जुनं हे छपार आता पाडलेलं होतं तेव्हा. दोन्ही पोरी होत्या, दोन्ही बारक्याच होत्या पोरी. मग त्या पोरींचं आणि त्यावेळेस मी असायची पूनम ताईकडं.
बघायची कुठे गेलती आणि ह्यो एकाच दिवशी काढलेला आहे फोटो.
तर चला मस्तपैकी असं चाललंय आपला आजचा बेत भावा बहिणीनो. पोरं आई ही बसली तिकडं, आईला काय आपण नाही बरं का, कारण की तिची तब्येत पण नाही व्यवस्थित भावा बहिणींनो. आणि अशी आपली अपेक्षा नाही की तिनं काय करावं म्हणून, होय ग. हाय आपलं पूनम ताईंनी आपलं मिळून मिसळून करतोय. आणि लेकरं बाळा भेटता पियाची बी कसं आहे भावा बहिणीनं, पिया आता आहे दहावीला, दहावीला असल्यामुळं भरपूर असं तिला पण अभ्यास, आणि दहावीचा अभ्यास किती असतो. आता आम्ही काय अनपढ आहे, आम्ही काय शाळा नाही शिकलेला, आमचे झालेलं आहे सातवी सातवी शिक्षण, त्यामुळं काय मी सहसा जास्त तुम्हाला सांगू शकत नाही. पण आमची जी भाऊ बहीण बघणार आहे ती त्यांचे बरंच शिक्षण झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला माहितीच आहे दहावीचा अभ्यास जास्त असतो. आणि ज्यावेळेस बी पिया घरी येईल ना त्यावेळेस तुम्हाला सांगते कपडे ही चेंज करते, हातपाय धुवून पहिली काय असलं म्हणजे काय असलं तर खाती, नाही तर तुम्हाला सांगते अभ्यासावरच असते ती, कारण की अभ्यास बी महत्वाचा आहे भाऊ बहिणींनो. दहावी सोडवणं म्हणजे ती पूर्णपणे असं टक्केवारीवर असते की बाबा किती टक्केवारी पडल्या, त्या टक्केवारीवरती तिचं परत पूर्ण आयुष्य आहे. आणि आजकाल म्हणजे असं खुरपं घेऊन जायचं दिवस राहिलेलं नाही तर का राहिलं तर पुन्हा आहे आपल्यासारखा दिवस.
हा.
आम्ही मस्त केलं बरं का, पण आता सध्या तसं नाही राहिलेलं भाऊ बहिणींनो. काही ना काहीतरी चांगलं स्वतःच्या पायावरती प्रत्येक आई बापाची स्वप्न असतात की आपल्या मुलीला, मुलगी असो किंवा मुलगा असो, की स्वतःच्या पायावरती उभं करणं. स्वतःच्या पायावरती उभं केल्यानंतर ना कुणाच्या समोर हात नाही पसरायला पाहिजे, असं त्यांना तुम्हाला सांगते करावं लागतं. चाललंय बैराणी पण झाली, आता चाललंय तिचं बटाट्याचं कालवण
राजाला तुमच्या.
तुमच्या दाजीला एकाच गड्या माळकरी. आता तुमचं माझं मिस्टर तर काय खात्यात, त्यात काय टेन्शन नाही बरं का. तरी आमचं तुम्हाला सांगते लय वेळ झालं काम चालू आहे आमच्या सगळ्यांचं. तशी मदत करू लागले सगळे, अविनाश दाजी ही ती. पण आता स्वयंपाक हे करायचं म्हणलं भाऊ बहिणी दोघींनी घेतला ओढून ताणून. तिला म्हणलं की म्हणजे
बारकी कढई होती ना तिथे एवढी.
आवर आवर हे करून दिली. मग तिनं टाकली बिराणी बिराणी मस्तपैकी अशी
तो तिथं बारकी.
एकट्या पुरतं कालवण म्हणलं बारके कडे काढली भाऊ बहिणीनं. <laughs> एकच बटाटा चिरला चरा चरा. तसे हाय घेवड्याची सांग बरं का, त्यांनी त्यांच्या मम्मी कुठं आणलेले आहे ते हाय ना ग. पण एवढं पुरतं कालवण नसल्यामुळे म्हणलं की अगं
अगं सांची कुठे गेले?
हो कुठे ठेवले धुवून मी वाशटाच्या सगळे भांडे धुवून ठेवले, ते रॅकला लावले. मग सकाळचा लय राडा होतो भाऊ बहिणीनं, पुरींच्या शाळेत जायची गडबड आणि तुम्हाला सांगते ते भांड्याचा आता जेवल्या तसं भांडी पडणारच आहे ती, पण त्याच्यातून बी अजून आपण आवर आवर केल्यानंतर ना पसारा जरा कमी पडेल, त्यामुळं जेवढं होता होईल एवढं आवरून ठेवलं, जेवढं वाशाटाच होत तेवढं तर सगळंच मी आवरलेलं आहे, त्यात काही टेन्शन नाही. तिकडं लोणचं लोणचं हो का, लोणच्याची भरणी तिनं उलटी पालटी करून ठेवलेली आहे, तेल भरपूर तेलाचा मारा केलेला आहे. लोणचं इतकं भारी झालंय का नाही बेमापच, म्हणजे तिनं पहिल्यांदाच केलेलं आहे पण लय भारी झाले, मला तर लय आवडलं लोणचं. तर आईचं चाललंय पाय चोळायचं काम. आया पाय दुखते का तुझं? बरं थांब आपण संध्याकाळी चोळू. हा संध्याकाळी चोळू तुझं पाय.
थांब ग, असं कर ग. आता तिचे औषध गोळ्या पण आणल्या होत्या बरं का भावा बहिणींनो, पण आता ती कशा खायच्यात कशा नाही त्या ह्यांना विचारावं लागेल. ह्यांनी बी काय विचारलंय का नाही. तिकडे बसले ती मामा बरोबर पुरी भाच्या, तिने पण भाच्यांचं चालू आहे, मामा भाच्यांचं. होय, किलोचा चाललाय अभ्यास. मामा मामाच्या गोड्या लावते का काय आहे अपूर्वा?
आजच नाही ते. ते बघतोय ते. तिला काढतोय चित्र.
आणि इकडे तुमचं दाजी तर खुडूकच झाल्या ते हो का.
कोंबड्यावाली.
तुमचं दाजी म्हणजे माझं मिस्टर हो का, लयच अंगा घेऊन पाय त्यांना झोप लागली आहे का
झोपलं झोपलं काय लागते बाबा?
हो का.
पाच करायचा.
त्यांना तुम्हाला सांगते तालुक्याला गेली होती, म्हणजे श्रीगोंद्याला गेलो होतो दोघं दोघं पण साडभाऊ साडभाऊ मिळून मिसळून, कारण की ही काय मंडई मंडई संपली होती, मंडई पण घेऊन आले दोघं जण जाऊन. जसं आल्यात का तसं चहा पाणी केलं. अपूर्वानं चहा केला होता दोघांना पण. अपूर्वाने चहा केला. जसं तुमचं दाजी झोपल्यात आहे का नाही, ते काय उठलेलंच नाही, ते म्हणते ते गार लागतंय. होय, एवढं गार लागतंय का? हा काय
थोडं गार लागते जरा.
पाऊस चालू आहे ना सारखा कंटिन्यू भाऊ भाऊ सारखी बुरबुर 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 चालू आहे. आव्या उलिसक आईचं पाय चोळ मग बसल्या सरशी गुडगा चोळते जा, तेवढाच पुण्य येई लागते रे.
हा. झोपतो झोपतो.
आई बापाची सेवा करावी, खरं करावी. आता कसं आहे माहिती आहे का, मला त्यात आता एक दोन शिवाय देते म्हणतात की कसं आहे भावा बहिणींना, जेवढं होईल एवढं तर नक्कीच करावं.
झोपलं झोपलं. झोपायचं.
तिकडं पाय काढाय. अयो.
नातीला आली माया भावा बहिणीनं, बसली आईचा गुडघा चोळत, गुडघा चोळती अपूर्वा. आता वयाच्या अनुसार तर गुडघा दुखी कंबर दुखी ही चालूच राहतं. आता तुम्हाला सांगते पूनम ताईचं ना माझं वय <coughs> आम्ही पण आता म्हातारच झालो, काय तर नाही राहिलो. आमच्या दोघीच्या मागं पण दुखणी लागले ती कशाची तर ही मानाची. एवढी मान दुखते ना, एवढी मान सुचते ना, काय सांगायचं. सकाळचं जर उठायचं म्हणलं ना उठायलाच येत नाही हातून, इतकीच बेकार परिस्थिती होती.
हा.
काय सांगायचं, हाय बरं आहे, काय राहिलं आपलं तरी होय का.
मग काय
झालं तरुण पण सरलं, आता म्हातारपण आलं.
आता
<laughs>
रात्र दिवस आता बंद लागणार.
मग आता आई ती तर आमची आहे, मग आता वयाच्या अनुसार दुखतच राहणार चालणार. लय ठसका, खिडकी उघडली नाही काय, पण खिडकी उघडली तर मच्छर येतात आहे मैदान. चला का बटाट्याचं कालवण मस्त केलेलं आहे दाजीसाठी. चालेल पाताळ निताळ चांगला चुरून मुरून खायला नकोय भावा बहिणीला, पाहिजे का नाही.
तुला तिखट लागल का? काय?
नाही.
काय ग? हा, लाल का झेंडू बाम आहे ना, लाल लाल का झेंडू बाम वापरू हा.
हा, तिला असा देव होता. तिथं जाळूमध्ये.
लाल का झेंडू बाम जरा कडक असतो, थोडस हे होतो, असर होतो जरा.
कडकच आहे. मी लावलेला ना माझा दुखत होता, लय कडक होता.
होय ना? इंग्रजीचं गाणं लावलं या. मी म्हणलं हे कसल्या मॉडेलचं गाणं आहे, चालाय तिचा अभ्यास. तर चला भाऊ बहिणींना, मस्त असा आज हाय बिर्याणीचा बेत आणि दाजींसाठी बनवला आहे बटाट्याची कालवण, बाजरीची भाकर. तर घ्या मग बघू, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्की. Bye bye.